आपण पाहत आहात हे काम जबाबदारी आमची हो। जत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबई येथे घेतली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची भेट जत नगर परिषदेसह निवडणूक लढविण्यासाठी ठरली रणनीती सांगली शिवसेने जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते यांच्या नेतृत्वाखाली जत विधानसभा प्रमुख योगेश जाणकर शिवसेना तालुका प्रमुख अंकुश हुवाळे युवासेना विधानसभा प्रमुख प्रवीण औराधी उद्योजक महादेव हिंगमिरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साईब यांची भेट घेतली जत परिषद जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीबाबत सर्वते अधिकार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते व संपर्क प्रमुख योगेश जानकर साहेब यांना आहेत त्यांच्या आदेशाने सर्व निवडणुका शिवसेनेने ताकदीने लढवण्याच्या सूचना आहेत यावेळी महादेव हिंगमिरे यांची जत विधानसभा प्रमुख म्हणून निवड करून त्यांना पुढील शुभेच्छा दिलेल्या आहेत यावेळी जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते मा योगेश जानकर साहेब यांनी स्वतंत्र पत्रकार परिषद मुंबई येथे घेऊन नगर परिषद आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीबाबत काय भूमिका मांडली ते पाहूयात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार एकनाथ शिंदेसाहेब खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार आपण जत मध्ये बरेचशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब असताना बरेचशा योजना आपण ते पाठपुरावा केला आणि त्या चांगल्या प्रमाणे अंमलातही आहेत आता तुझा फायदा नक्की जर ज्या नागरिकांना झाला जत तालुक्यात काम करत असताना सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे मला प्रेम दिलं काही कारणं असतो दुसऱ्या पक्षाच्या दुसऱ्या कामानिमित्त की तालुक्यात जिल्ह्यामध्ये मला साहेबांनी लक्ष केंद्रित करायला सांगितलं आणि आता परत एकदा शिंदेसाहेबांच्या आदेशानुसार त्या पुढच्या उदन पुन्हा एकदा मध्ये मी येत आहे आणि लवकरच आपल्या भेटीला येत आहे आणि लवकरच काय पुढे कार्यक्रम असतील काय असेल आमचे तालुका प्रमुख असतील आणि ते सर्व नेते आहेत ते तुम्हाला कळवतीलच आणि आज आमचे जिल्हा प्रमुख साहेब आज इकडे साहे। आले त्यांचं आम्ही स्वागत केलेलंच आहे आणि चांगलं एक उमेद आहे तुमचा तालुका असेल खानापूर आटपाडी असेल आणि अजून जे मतदारसंघ आहेत ते चांगल्या प्रकारे नवीन उमेदीने परत एकदा पुढे येतील आणि इथे शंभर टक्के साहेबांचा बाळासाहेबांचा आणि धर्मेंद्र आनंद दिगे साहेबांचा भगवा पडके हीच अपेक्षा करतो आणि त्यांना परत एकदा त्यांच्या कामाला शुभेच्छा देतो आणि जात तालुक्यासाठी अजून काय करता येईल का ते मी निश्चितपणे प्रयत्न आज मुंबई आमचे मार्गदर्शक आदरणीय योगीजी जानकर साहेबांना भेटण्यासाठी जत तालुक्याचे पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आलो होतो आजची भेट खऱ्या अर्थानं माझी जिल्हा प्रमुख म्हणून प्रमु निवड झाल्यानंतर आमचं दोघाचं नातं हे मैत्रीचं गावातलं शेजार धर्म आणि पक्ष असं असल्यामुळं एक सदिच्छा भेट त्यांची घेण्यासाठी आम्ही ठिकाणी आलो यथोचित त्यांनी आमचा मान सन्मान केलाच परंतु जत तालुक्याचे संपर्क प्रमुख म्हणून प्रमु यापूर्वी त्यांनी जत तालुक्यामध्ये अतिशय चांगलं काम केलं जसं की दोन हजार कोटीची मैशाळ योजना असेल एकवीस गावच्या सरपंच निवडून आणून आपला दाखवलेला करिश्मा असेल पश्चात्त्य कोटी योजना आपल्या जत शहराची असेल अनेक प्रयत्न जानकर साहेबांनी या जा ठिकाणी जत तालुक्यासाठी केले आहेत आणि म्हणून आम्ही त्याला विनंती करायला लागलो की साहेब आपण परत एकदा जत तालुक्यामध्ये लक्ष घाला आता मी एकनाथजी शिंदेसाहेबांना आम्ही या ठिकाणी साखळं घातलं की योगेश जानकर साहेबांच्यासारखा माणूस परत एकदा सांगली जिल्ह्याला त्या ठिकाणी जर आम्हाला मिळाला तर मला खात्री आहे की जत तालुक्यामध्ये परिवर्तनाची नांदी आहे आज प्रचंड लोक अस्वस्थ आहे त्यांना नव्या नेतृत्वाचं त्या ठिकाणी अपेक्षा आहे तुम्हाला खात्री आहे की योगीजी जाते साहेब आता इथे चार दिवसात येणार आहे आणि नक्की आम्हाला त्या ठिकाणी बंद धन्यवाद सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा